अरे सगळं सांगा तो नंदी, कामाचं, धंद्याचं, शाळेचं, शिक्षणाचं, नोकरीचं.
या लोकांना काही वाईट सांगायला आला का? वाईट सांगायला?
अरे वाईट बोलायला आला, वाईट सांगायला आला. अरे चहा प्यायला आला, दूध प्यायला आला, कॉफी प्यायला आला, नाही म्हणतो.
लोकांना चांगलं मार्गदर्शन द्यायला आला जी.
अरे आशीर्वाद द्यायला आला, चांगले मार्गदर्शन द्यायला आला.
जी. या लोकांनी काही दिलं का तुला इनाम म्हणून दिलं का इनाम?
अरे कुणी इनाम केला, तुला तांदूळ दिले, गहू भरवले, तुला कुंकू लावलं, तुझी पूजा केली, नाही म्हणतो.
आज नंदीबैल ही परंपरा लोप पावत चाललेली आहे.
जी.
आज आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक काळ असा होता, नंदीबैल सकाळी आल्यानंतर त्याची पूजा अर्चा होऊन त्याला नैवेद्य दाखवून लोक आपल्या दिवसाची सुरुवात करीत असत.
जी.
आज मात्र ही नंदीबैल ही परंपरा ही लोककला आहे, ही लोककला लोप पावत चाललेली आहे आणि ह्या नंदीबैलाला पोसणं आणि सांभाळणं ही देखील एक खूप मोठी समस्या नंदीबैल जे आज पाळतायत किंवा त्याची सेवा शुश्रूषा करतायत त्यांच्यासमोर प्रश्न उभा राहिलेला आहे. या नंदीबैलाची ही संस्कृती परंपरा जपण्यासाठी शासनानं त्यांना काही मदत करावी असं त्यांचं म्हणणं आहे, मागणं आहे. आपण प्रत्यक्ष ह्या नंदीबैल जे घेऊन आलेले आहेत यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करूया.
ओके, बोला.
हां, आपण सांगा, ह्या नंदीबैल किती वर्षाचा आहे?
हा नंदी बैल आता 28 वर्षाचा आहे.
28.
28.
हां, आणि साधारणतः नंदीबैलाचं आयुष्य किती असतं?
25.
25.
हो, एक्स्ट्रा घेतली.
तरी 2-3 वर्ष एक्स्ट्रा झालेली आहेत असं म्हणायला हरकत आहे.
हो.
तर नंदीबैला हा कोणत्या गावाहून आलात आपण?
हा आम्ही बीडवरून आला, आष्टी, कडा आष्टी.
बीड, कडा आष्टी.
हो, कडा सहकारी साखर कारखाना, तालुका आष्टी आणि जिल्हा बीड.
हां, बीडवरून आल्या. हां हां
ओके.
हां. आता नंदीबैलाविषयी आम्हाला थोडंसं सांगा ना.
हा
हा तुमचं ऐकतो असं सांगताय.
नंदीबैल सगळं काही सांगतो, माणसाला पावतो.
हां हां
ज्या बाईला मुलगा होत नाही, ज्या माणसाचं लग्न होत नाही, ज्या माणसाला आजार लागला, पीडा लागली, रोग लागला, हा नंदी सांगतो.
हां हां हां. बर बर.
हो.
आता तुम्ही जो प्रश्न काही विचारताय तो त्याला मान हलवून उत्तर देतोय का?
हो, देणार
बोला तुम्ही,
ए नंदी
देणार.
त्याच्याशी बोला.
बाईला, ए नंदी बाईला
हां.
ह्या औरंगाबाद शहरामध्ये तो आला, झोपी गेलेल्या नंदी.
आला. अरे सगळं सांगा तो नंदी, कामाचं, धंद्याचं, शाळेचं, शिक्षणाचं, नोकरीचं.
या लोकांना काही वाईट सांगायला आला का? वाईट सांगायला?
अरे वाईट बोलायला आला, वाईट सांगायला आला.
अरे चहा प्यायला आला, दूध प्यायला आला, कॉफी प्यायला आला, नाही म्हणतो.
लोकांना चांगलं मार्गदर्शन द्यायला आला जी.
अरे आशीर्वाद द्यायला आला, चांगले मार्गदर्शन द्यायला आला.
जी. ए नंदी, फार थकून गेला,
नंदी थकून गेला, म्हातारा झाला,
फार थकून गेला, वय फार त्याचं लांब आलं.
बरोबर.
मग या लोकांनी काही दिलं का तुला इनाम म्हणून दिलं का इनाम?
अरे कुणी इनाम केला, तुला तांदूळ दिले, गहू भरवले, तुला कुंकू लावलं, तुझी पूजा केली, नाही म्हणतो.
द्यायचे राहिले लोक तुला, द्यायचे राहिले, खायला देतील का?
टाक देतीन देतीन, सगळे लोक खाऊ घालतीन, देतीन.
या.
ओके.